sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत chef tushaar. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज तुम्ही कोणती नॉनव्हेज रेसिपी घेऊन आलात आमच्यासाठी?
Veg baida rice.
अच्छा, साधी सोपी झटपट होणारी.
एकदम.
वा वा वा. व्हेज baida rice आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: शिजवलेला मोकळा भात 1 बाऊल, फेटलेली अंडी 2, हिरवा वाटाणा 1 छोटी वाटी, बारीक चिरलेली फरसबी 1 छोटी वाटी, बारीक चिरलेलं गाजर 1 वाटी, मक्याचे दाणे 1 वाटी, बारीक चिरलेली हिरवी लाल पिवळी सिमला मिरची 1 वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो 1, उभे चिरलेले कांदे 2, चिरलेली कांद्याची पात 1 वाटी, जिरं 2 चमचे, चाट मसाला 1 चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
व्हेज बैदा राईसचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, मुळात हे बोलताना मला इतकी गंमत वाटते, व्हेज पण आणि बैदा पण <laughs> एकत्र, लाईक अंड, बैदा म्हणजे अंड, आपण त्याला आपण काही लोक नॉनव्हेज म्हणून समजतात, काही लोक व्हेज समजतात. सो व्हेजिटेबल्स आणि बैदाचं एकत्र कॉम्बिनेशन, तुम्ही याला व्हेज पण रेसिपी करून टाकली आहे खरं एका अर्थाने.
एक्झॅक्टली.
आणि अंड नाही वापरलं आपण तर ती तशी व्हेज होणारच आहे. <laughs> हो
आज फ्युजन आहे थोडंसं, म्हणजे व्हेजिटेरियन एग खाणारी पण लोकं आहेत, पण जे एग खात नाहीत त्यांच्यासाठी पण ही रेसिपी खरं तर आहे.
हां,
फक्त अंड न घालता ती रेसिपी तशीच्या तशी ते खाऊ शकतात.
राईट.
कढई दे मला. 5 ते 6 चमचे तेल घालायचं आपल्याला, कारण सगळ्या भाज्या आहेत त्याच्यामुळे टॉस चांगलं झालं पाहिजे ते. बस. आपण अंड फेटून घेतलेलं आहे. 2 अंडी आहेत, ती व्यवस्थित फेटून घेतलेली आहेत.
बर,
भात शिजवून घेतलेला आहे. बासमती राईस घेऊ शकतो किंवा नॉर्मल राईस घेऊ शकतो, त्याच्यात काही घालायचं नाही आहे, फक्त आपण नॉर्मल, अजिबात नाही, फक्त नुसता कुक करून घ्यायचा आहे.
मीठही नाही घालत.
सो आपण फक्त तो शिजवून घेतलेला आहे. कांद्याची पात घेतलेली आहे आपण, ती मस्तपैकी चिरून घेतलेली आहे. कांदा आहे आणि तिन्ही रंगाच्या सिमला मिरची. तेलावरती फक्त फोडणीला आपण जिरं घालणार आहोत. 2 चमचे जिरं, बाकी आपण फोडणीला काही घालणार नाही आहोत, फक्त 2 चमचे जिरं घातलंय. कांदा उभा चिरलेला, एक मोठा कांदा आहे किंवा 2 छोटे कांदे घेतले तरी देखील चालतील. एक टोमॅटो बारीक चिरलेला, ग्रीन पीस एक छोटी वाटी, फरसबी एक छोटी वाटी बारीक चिरलेली, गाजर फाईन चॉप केलेलं एक छोटी वाटी, कॉर्नचे दाणे स्वीट कॉर्न आहेत एक छोटी वाटी. आपण हे टॉस करून घेऊया.
ह्यात तर आपण आपल्याला हव्या त्या भाज्या घालू शकतो असं आहे.
येस, ह्या टॉस केल्या ना भाज्या की त्याच्यावरती आपल्याला चाट मसाला घालायचा आहे.
स्पेशल वाघमारेंचा चाट मसाला.
हो, मॅजिक चाट मसाला आपण अर्धा चमचा आत्ता घालणार आहोत आणि पुन्हा एकदा वरनं देखील घालणार आहोत.
<laughs> येस.
सो अर्धा चमचा आत्ता मिक्स करताना भाज्यांवरती.
याचा सुगंध तर छान येतोच, स्वादही अप्रतिम लागतो.
हा, तिन्ही रंगाच्या सिमला मिरची त्या आपण मुद्दामून पहिले नाही टाकल्या कारण मग त्या श्रिंक होतात. सो आपल्याला फक्त त्या फ्राय करून घ्यायच्यात सगळ्या. एक एक कलरच्या सिमला मिरची आहेत, रेड, येल्लो आणि ग्रीन, त्या आपण मिक्स कट करून घेतलेल्या आहेत. पूर्ण असं ना मस्त कलरफुल राईस होणार आहे.
राईट.
जास्त ह्याला सिमला मिरचीला शिजवून घ्यायचं नाहीये, दाताखाली छान ती लागली पाहिजे. आता एक बाउल राईस, एक बाउल पूर्ण राईस घालायचा आहे. मोकळा राईस झाला पाहिजे, जेव्हा आपण शिजवून घेतो ना तेव्हा तो मोकळा झाला पाहिजे. फक्त आता थोडासा आपण हलकासा त्याला परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये स्प्रिंग ऑनियन्स, कांद्याची पात एक वाटी. कांद्याच्या पातीचा पण एक स्वतःचा जो स्वाद आहे ना तो खूप छान लागतो आणि म्हणून तो वरनं टाकायचा असतो खरं तर.
हो, स्वाद आहे. खरंच आहे. अच्छा, म्हणजे तो भाजी शिजवत असताना नसतो शिजवायचा.
हा, कारण तो त्याचा स्वाद निघून जातो, त्याच्यामुळे स्प्रिंग ऑनियन्स नेहमी आपण वरनं टाकतो, त्याच्याने स्वाद छान राहतो.
ओके. बर.
मीठ चवीनुसार
इवन शेफ चायनीज रेसिपीजमध्ये सुद्धा हे अशाच पद्धतीने कांदा परतून टाकतात.
अगदी. आणि चायनीज पदार्थांमध्ये तर हे रेग्युलर यूज केलं जातं.
हो,
आणि मगाशी मी म्हटलं तसं पुन्हा एकदा अर्धा चमचा चाट मसाला. आणि सांगायची गरज नाही आहे, वाघमारे स्पेशल मॅजिक चाट मसाला आपण वापरणार आहोत.
खऱ्या अर्थाने मॅजिक सुरू होऊन जातं. <laughs>
<laughs> आणि लिंबू.
वा. तर जसं तुमचं चीज आणि बटर फेमस झालंय तसं प्रत्येक रेसिपीमध्ये लिंबू हवाच, हे पण आता
आंबटपणासाठी काही ना काहीतरी हवंय आणि आपण जेव्हा आमटी करतो तेव्हा चिंच गुळाचं कॉम्बिनेशन हे असतंच. आणि आता दोन फेटलेली जी अंडी आहेत ती आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे.
वरनं कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. आणि आता फर्स्ट क्लासपैकी राईस मस्तपैकी पुन्हा एकदा परतून घ्यायचा, म्हणजे त्या राईसला सगळे जे फ्लेवर्स आहेत ते लागतात आणि अंड मस्तपैकी त्याच्यामध्ये शिजलं जातं. त्याच्यामुळे वेगळ्या पद्धतीचा आणि झटपट होणारा असा हा व्हेज baida rice. आणि ज्यांना अंड खायची इच्छा नसेल त्यांनी नुसता हा राईस सगळं मिक्स करून खाल्ला भाज्यांसकट तर एक फर्स्ट क्लास असे टॉपिंग्स त्याचे दिसतात आपल्याला.
अगदीच अमेझिंग कलरफुल असा व्हेज baida rice तयार होतोय. आम्ही तो सर्व करून घेतो. तुम्ही याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: शिजवलेला मोकळा भात 1 बाऊल, फेटलेली अंडी 2, हिरवा वाटाणा 1 छोटी वाटी, बारीक चिरलेली फरसबी 1 छोटी वाटी, बारीक चिरलेलं गाजर 1 वाटी, मक्याचे दाणे 1 वाटी, बारीक चिरलेली हिरवी लाल पिवळी सिमला मिरची 1 वाटी, बारीक चिरलेला टोमॅटो 1, उभे चिरलेले कांदे 2, चिरलेली कांद्याची पात 1 वाटी, जिरं 2 चमचे, चाट मसाला 1 चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात जिरं, उभे चिरलेले कांदे, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवा वाटाणा, बारीक चिरलेली फरसबी, बारीक चिरलेलं गाजर आणि मक्याचे दाणे घेऊन मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता त्यात चाट मसाला घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता त्यात बारीक चिरलेली हिरवी लाल पिवळी सिमला मिरची, शिजवलेला मोकळा भात, चिरलेली कांद्याची पात, मीठ, चाट मसाला, लिंबाचा रस, फेटलेली अंडी आणि कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. तयार राईस प्लेटमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे व्हेज baida rice तयार.
व्हेज बैदा राईसचं साहित्य आणि कृती तुमची लिहून झाली असेल तर मी टेस्ट करून बघू.
शुअर.
मस्त वाफाळलेला असा भात आहे. वा वा वा, खूप छान. एक तर झटपट होणारा, त्यात टेस्टी, त्यात व्हेजिटेबल्स प्लस अंड, म्हणजे हेल्दी.
<laughs>
<laughs> सो बहुत बढ़िया डिश बनी है यार, बहुत हेल्दी बनी है ये डिश, खूप मस्त.
खूप मसाले नाही, फक्त जिऱ्यावरती आपण फोडणी दिली आणि सगळे व्हेजिटेबल्स टॉस करून, सगळे व्हेजिटेबल्स शिजवलेले नाही जास्त, कारण ते नुसते टॉस करून जेव्हा आपण दाताखाली खातो ना तेव्हा खूप छान लागतात.
हो हो. आणि इवन शेफ, मला असं वाटलं होतं की तांदूळ शिजवताना नेहमी भात आपण जेव्हा करत असतो तेव्हा आपण मीठ घालतो तांदळामध्ये थोडंसं, पण इथं तुम्ही तांदळात मीठ घातलेलं नव्हतं आणि जेव्हा भात शिजवला तेव्हा मला असं वाटलं की प्रत्येक कणाला शीताला लागेल का ते मीठ तितकं, ते शिजवतानाच घातलेलं योग्य का नाही, हा मला थोडासा द्विधा मनस्थितीत होते मी. पण मी आता टेस्ट केलं तर जवळजवळ सगळीकडे व्यवस्थित मीठ लागलेलं आहे.
सुट्टा राईस जर करून घेतला व्यवस्थित आपण प्रमाण घालून, म्हणजे 1 वाटी जर आपण तांदूळ घेतले तर 4 वाटी पाणी असलं पाहिजे. हे जर कॉम्बिनेशन केलं आणि आपण शिजवून घेतला राईस तर तो वाफेवरती छान शिजतो आणि मग आपण हा राईस किंवा कोणतेही पुलाव आपण मस्तपैकी असा एन्जॉय करू शकतो.
मस्त, पण मजा आली मला खाऊन.
येस.
तुम्हाला मजा आली की नाही पाहून? <laughs> नुसतं पाहू नका, हे नक्की घरी करून पहा. छान झाली होती डिश आणि कशी झाली ते आम्हाला नक्की सांगा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
मंडळी, आज आता आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या रेसिपींसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.